हदगावच्या पुरवठा विभागाचा सावळा गोंधळ. मागील 2 वर्षापासून कागदपत्रे देऊनही राशन कार्डमध्ये नाव नसल्याने नागरिकांमध्ये संताप. हदगाव तहसील कार्यालयाअंतर्गत पुरवठा विभागामध्ये सावळा गोंधळ पाहायला मिळत आहे. कारण मागील 2 महिन्यापूर्वी पुरवठा अधिकारी यांच्यावर अँटी करप्शनची धाड पडली होती. यामध्ये तेथील कर्मचारी निलंबित झाला असून नव्याने आलेला कर्मचारी वेळेवर येत नसल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळत आहे. मागील 2 महिन्यांपासून नागरिकांनी आपले दिलेले राशनची कामे झाली नसल्यामुळे अनेक नागरिकांची हेळसांड होताना दिसत आहे.
हे कर्मचारी इथे एकही कर्मचारी, कुठलाच कर्मचारी इथं थांबत नाही. आमच्या हदगाव तालुक्याच्या ठिकाणी हे कर्मचारी 60 किलोमीटर अंतर Nanded जिल्हा आहे, Nanded हून अपडाऊन करत असतात. इथले कर्मचारी 1 वाजता येतात आणि संध्याकाळी सवत नाही का 4च्या अगोदर हे कर्मचारी निघून जातात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे आमचे कामे होत नाही.
घरकुलाचा विषय आहे.
आज बरेचसे असे घरकुलाचा पण विषय आहे, लोकांचे असे गोठ्याचा पण विषय आहे. घरकुलाचे आज पेंडिंग हप्ते आहेत, घरकुलाचे सुद्धा काम होत नाहीत. एक एक हप्ता पडला, दुसरा हप्ता पडण्यास कशामुळे दिरंगाई होत आहे हे पण मी शासनाला या ठिकाणी प्रश्न विचारू शकतो.
आज आपण पंचायत समितीवरी कार्यालयात आलेलो आहोत. कार्यालयामध्ये कर्मचारी आपल्याला 12 वाजायले गैरहजर दिसत आहे, याबद्दल आपलं म्हणणं काय आहे?
आज हदगाव या ठिकाणी मी आलो असता आज बऱ्याचशा MBAवर सह्या लागत होत्या, काही अकाउंटंटच्या सह्या लागत होत्या. बऱ्याचशे कामं आज शेवटचे आमचे 2 दिवस उरल्याचे असताना आता जे प्रशासक यांनी जाहीर केले, शासनाने प्रशासक नेमले, आमचे स्वतःचे स्वतः असून असे कामं होत नाहीत, दिरंगाई होत आहे. आणि प्रशासक नेमल्यानं आम्हाला किती नाहक त्रास या शासनाला विचार करावा की किती आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागेल. आज बघतो की बाई 12 वाजून गेले, 12 वाजून गेले तरी एकही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही. असा हे हदगाव पंचायत समितीचा असा आधुनिक कारभार या ठिकाणी चालू आहे. आणि कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी आमचे जे काही कामं आहेत, कामं आता या ठिकाणी 12 वाजले, Nanded ला जायचं आहे, Nanded हून केव्हा यावं, केव्हा कामं करावं, या साहेबाच्या केव्हा सह्या घ्यावं, हे अशी दिरंगाई दररोज आमची चालू आहे. याच्यावर शासनाने शिव मॅडमने काहीतरी यांची दिरंगाईची कारवाई करून यांच्यावर कठोर कठोर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.